सर्वसामान्यांसाठी प्रशासन चालवणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बदलीने खोपोली खालापूरकर गहिवरले. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांना निरोप. खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी व कर्जत खालापूर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे या दोनही वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांची बदली झाली आहे. या दोनही अधिकाऱ्यांनी येथील 3 वर्षांच्या कार्यकाळात सर्वसामान्य माणूस, त्यातही आदिवासी व मागासवर्गीय वंचित समाजातील घटकातील नागरिकांना केंद्रबिंदू ठेवत विविध शासकीय योजना प्रभावीपणे राबवून या योजनाच्या माध्यमातून न्याय दिला आहे. शनिवारी खालापूर महसूल विभाग व सामाजिक संस्थांच्या माध्यमातून या दोन्ही अधिकाऱ्यांना निरोप देण्यासाठी खास निरोप समारंभ येथील UKS रिसॉर्टच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. भव्य मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजी करून वाजत गाजत या अधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत निरोप देण्यात आला. यावेळी सर्वच नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते व महसूल विभागातील सर्व स्तरातील अधिकारी, कर्मचारी सर्वांना सामावून घेणाऱ्या व प्रत्येक नागरिकाला न्याय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बदलीने गहिवरून आले. या निरोप समारंभात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, शिवसेनेचे डॉक्टर सुनील पाटील, भाई शिंदे, एकनाथ पिंगळे, नवीन घाटवल, माजी जिल्हा परिषद सदस्य नरेश पाटील, संदीप पाटील, नगरसेवक किशोर पानसरे, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी ग्रुपचे प्रमुख गुरुनाथ साठेलकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भावना व्यक्त करून दोन्ही अधिकाऱ्यांना निरोप व पुढील यशस्वी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर निरोपाचा कार्यक्रमाला महसूल अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, आदिवासी बांधव व सर्वपक्षीय राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासकीय नियमांप्रमाणे कर्तबगार दोन्ही अधिकाऱ्यांची एकाच वेळी बदली झाल्याने त्यांना निरोप देताना दोन्ही तालुक्यातील नागरिकांना प्रचंड गहिवरून आले. महसूल विभाग खालापूर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था व अन्य सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून शनिवारी हा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना तहसीलदार आयुब तांबोळी यांच्या डोळ्यात वारंवार अश्रू अनावर झाले. त्यांची ही 6वी पोस्टिंग असून आतापर्यंतच्या कारकिर्दीतील सर्वात आनंददायी व कोणत्याही उपक्रमात योजनेत नागरिकांचा सक्रिय सहभाग मी खालापूरमध्ये अनुभवला हे त्यांनी आवर्जून सांगितले. तसेच येथील सामाजिक सलोखा उच्च कोटीचा असून भविष्यातही हा सामाजिक सलोखा असाच कायम टिकवण्यासाठी आयुब तांबोळी यांनी सर्वांना विनम्रपणे आवाहन केले. तर प्रांत अधिकारी अजित नैराळे यांनीही 3 वर्षातील विविध अनुभव व आव्हानात्मक परिस्थितीत आपण व तहसीलदार आयुब तांबोळी यांनी कशी वाटचाल केली व त्याला येथील जनता, सामाजिक संस्था, सर्वपक्षीय राजकीय नेते, लोकप्रतिनिधींची उत्तम साथ कशी मिळाली यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. सर्वांच्या ऋणात कायम राहत असेच उत्तमातील उत्तम काम भविष्यातही आम्ही करणार असल्याचं सांगून कणखर अधिकारी असूनही पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांनी निरोप घेतला आहे.
सहकारी कर्मचारी अधिकारी करत आहेत.
हा असा सन्मान यांच्या आयुष्यात वेळोवेळी येवो अशीच महडच्या वरद विनायकाकडे प्रार्थना आहे. ताकईच्या विठ्ठल रखुमाईकडे प्रार्थना आहे. या ठिकाणच्या गाजीबाबाकडे प्रार्थना आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.